महसूल यंत्रणेच्या त्रासामुळे हैराण झालेल्या मंगळवेढा तालुक्यातील एका तरुण शेतकऱ्याने थेट तहसील कार्यालय गाठलं आणि जीव देण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे मंगळवेढा तहसील कार्यालयात एकच खळबळ उडाली होती. समजलेल्या माहितीनुसार मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वर मधील समाधान मोटे या शेतकऱ्याच्या खरेदीची नोंद महसूल यंत्रणेकडून रद्द करण्यात आली. ज्या कारणास्तव नोंद रद्द करण्यात आली होती यातील दुरुस्ती शेतकऱ्याने करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्या संदर्भातील नोंद घेण्यास तलाठी व मंडल अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केल्यावरून संबंधित शेतकऱ्याने अखेर गुरुवारी दुपारी मंगळवेढा तहसील कार्यालय गाठले. तलाठी व मंडल अधिकाऱ्यांचे नाव व्हॉट्सअप स्टेटसला ठेवत अंगावर ज्वलंत पदार्थ ओतून पेटून घेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. परंतु महसूलमधल्या कनिष्ठ कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे ही दुर्दैवी घटना टळली. दरम्यान संबंधित शेतकऱ्याचे प्रकरण अप्पर जिल्हाधिकारी यांच्या न्यायालयात सुरू आहे. अद्याप त्यांचा निकाल नाही. तरीही शेतकरी नोंद घ्या म्हणून दबाव टाकत होता, असे स्पष्टीकरण मंगळवेढ्याचे तहसीलदार मदन जाधव यांनी दिले आहे. तर गेल्या 3 वर्षापासून माझ्या जमिनीची नोंद होत नाही. मी संबंधित अधिकाऱ्यांचे उंबरे झिजवून अक्षरशः थकलो आहे. माझ्या जमिनीच्या नोंदी संदर्भात विचारले असता तलाठी मंडळ अधिकारी मला दुसरेच उत्तर देत आहेत. या प्रकरणामुळे मला खूप नाहक त्रास झाला आहे. त्यामुळे मी आत्महत्येचा विचार करून तहसीलदारांच्या समोर वैतागून आत्महत्या करण्याचा विचार केला. माझे म्हणणे किती खरे आहे हे सिद्ध करण्यासाठी माझ्याकडे पूर्ण पुरावे आहेत, असा खुलासा संबंधित शेतकरी समाधान मोटे यांनी केला आहे. या घटनेनंतर यामध्ये दोषी कोण आहेत याबाबत प्रांत अधिकारी तहसीलदार यांनी सखोल चौकशी करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.